पिण्याचं पाणी नाही, टॉयलेट नाही, काही नाही. आज Jarange पाटलाचा आदेश आला तेव्हा कुठं आज सकाळी टँकर आले. काय गोरगरीब आमच्यासारखे पण आहेत. आम्ही जर समजा आता पैशावाले असलो, गेलो असतो फाईव्ह स्टार हॉटेलला जेवायला, कशाला इथं खिचडी हाताने शिजून खाल्ली असती.
इथं हॉटेली बंद केल्यात, आमची 8-8 किलोमीटर पण पार्किंग केली, पण तरी पण आम्ही इथंच खाणार, इथंच झोपणार आणि एक महिना पाटलाचा आदेश येईपर्यंत इथून जाणार नाही.
पाटलांना जर शब्द दिला तर एका मिनिटात मुंबई पण बंद करू शकतो. पण पाटलांना सध्या आदेश आहे की शांततेत जे काय सुरू आहे ते शांततेत करायचं. त्याच्यामुळे फक्त आम्ही शांत येतं. पाटलांना फक्त आदेश येण्याची वाट बघतो. मुंबई काय ऑल महाराष्ट्र सगळ्या देश बंद करण्याची ताकद फक्त आज मराठ्यामध्ये आहे.
पाटील म्हणजे आम्हाला छत्रपती शिवरायानंतर आज खूप दिवसानंतर, कितीतरी वर्षानंतर आज आम्हाला हे नेतृत्व भेटलंय आणि हे नेतृत्व आम्हाला गमवायचं नाही. हे नेतृत्व म्हणजे आम्ही राजाची सावली त्यामध्ये बघतो, त्यामुळे आम्ही आज त्यांचं सगळं म्हणणं ऐकणार. पाटील म्हणले बुवा तुम्ही बसा तर आम्ही बसणार, पाटील म्हणले उठा तर आम्ही उठणार. तर ह्या पोरांना कुठंतरी नोकरी लागली पाहिजे. त्यांना उपाय एकच आहे, नोकरी किंवा मग 200-300 रुपये गावाकडे मजुरी करणं, बरोबर आहे. आणि घरची परिस्थिती बिकट असल्यामुळं काही काहीच्या त्यांना शिक्षणही भेटत नाही, दुकानावर किंवा कुठं बाहेर काम करायला लागतं. तर ह्या अशा ज्यांना कुणाला इच्छा आहे शिकण्याची, आमच्या समाजात असे भरपूर पोरं आहेत की जे खूप हुशार आहेत, पण आज त्यांना शेतात काम करावं लागतं. साहेब, आमच्याकडं खेळाडूचे सर्टिफिकेट आहेत, खेळाडूचे, तरी पण आमच्या समाजात काही काही पोरं असे आहेत की त्यांना घरून परिस्थिती नाही शिकवण्याची साहेब, त्याच्यामुळे त्यांना काम करावं लागतं. तर यामुळे आम्हाला आणि आणि असे भरपूर मुद्दे आहेत की ज्याच्यामुळे आम्हाला आरक्षण लागतं. म्हणजे समाजाला त्यावेळेस होऊन गेले, त्यावेळेस आमचा काळ वेगळा होता, समजा त्यावेळेसचे पाटलं वेगळे होते, पण या ठिकाणी आज या ठिकाणी सरकारला विनंती आहे की आज आम्हाला आरक्षणाची खूप गरज आहे. ठीक आहे, मान्य आहे आम्हाला बाकीच्या कुठेही देऊ नका, पण आम्हाला शैक्षणिकदृष्ट्या तरी आरक्षण भेटलं पाहिजे, ही मागणी सगळ्यात महत्त्वाची आहे आमच्यासाठी. आमच्यात पण भरपूर जण आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, तुम्ही बघितलं विधान भवनात इकडे सगळीकडे आहेत ना, पण कुठेतरी ग्रामीण वर्गामध्ये या ठिकाणी आम्हाला आरक्षणाची गरज आहे. आणि ज्यांना नको आहे त्यांना काही अडचण नाही, तुम्ही कुणबी सर्टिफिकेट घेऊ नका ना. ज्या समाजाला गरज नाही, जे विरोध करायला आज ज्याला विरोध करायचा आहे तो घेऊ नका, काही हरकत नाही, आमच्यात येऊ नका बाबांनो, तुम्ही भारी आहे ना, तुम्ही तिकडेच राहा. पण हे सामान्य जो वर्ग आहे त्याला तरी जगू द्या, कमीत कमी भेटू द्या. विरोध करू नका, तुम्ही आमच्यात येऊ नका, पण विरोध पण करू नका, एवढंच म्हणणं. बघू शकता तुम्ही, गॅस आहे, गॅस तर आम्हाला महिनाभर जातो. गॅस इकडे ठेवलेला आहे या ठिकाणी, मधात ठेवला वाटतं, भट्टा आहे तिथं.
हां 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 हां.
तर एक महिना गॅस जातो आम्हाला आणि व्यवस्थित आम्ही एक महिन्याचं सगळं नियोजन करून आलो. म्हणजे पाटील जोपर्यंत बसतील तिथं आणि पाटील जोपर्यंत आम्हाला शांततेने चालायला सांगतील त्यावेळेस आम्ही शांततेनेच चालणार. आणि ज्यावेळेस पाटील म्हणतील आपल्याला आज बंदच ठेवायचंय त्या दिवशी बंदच ठेवणार.
आमच्यामध्ये पण काही मराठा समाज आहे चांगल्या, म्हणजे चांगल्या श्रीमंतीच्या घरामधला पण आहे, नाही असं नाही. पण ते विषय झाला आर्थिक निकषावर मराठा आरक्षण. आणि जर तसं आर्थिक निकषावर जर मराठा आरक्षण द्यायचं ठरलं असेल तर मग बाकीच्या समाजाचं पण व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये, कारण त्यांच्यामध्ये नाहीत काय कोणी श्रीमंत. आमच्यामध्ये श्रीमंत लोक आहेत, पण काही गोरगरीब आमच्यासारखे पण आहेत. आम्ही जर समजा आता पैशावाले असलो, गेलो असतो फाईव्ह स्टार हॉटेलला जेवायला, कशाला इथं खिचडी हाताने शिजून खाल्ली असती. कंप्लीट एक महिन्याचं राशन तर सोबत घेऊन आलेलो आहे.
बरोबर.
आणि आणखी पण गावाकडून फोन येतात की बाबा तुम्ही फक्त आरक्षण भेटेपर्यंत वापस यायचं नाही. गावाकडे पट्टी जमा करणं सुरू आहे, फक्त वापस यायचं नाही एवढंच ठरलंय. जोपर्यंत आरक्षण एक वर्ष लागू द्या, 2 वर्ष लागू द्या, पाटील म्हणतील तोपर्यंत इथून हटायचं नाही. सरकारचं धोरण, सरकारला आरक्षण द्यावंच लागेल, नाहीतर ह्या गोष्टीचा लय पश्चाताप होणार सरकारला भयानक. नंतर मग ज्या गोष्टी होतील त्याला फक्त सरकार आणि देवेंद्र फडणवीस दोघंच जबाबदार राहतील. फडणवीसांना ओबीसीचा पुरका काय ते तर ते स्वतःच सांगू शकतात, पण त्यांना मराठ्यांचा एवढा विरोध काय ते त्यांनीच सांगावं. त्यामुळे 101% सत्य.